नाशिकमध्ये काय केलं? परवा दिवशी माझ्याकडे एका इंग्रजी वर्त चॅनलची एक व्यक्ती आली होती, त्याचे हेड आले होते. त्यांनी पण मला हाच प्रश्न विचारला, बोलले काय हे म्हणे असं म्हणतात ते काही नाशिकमध्ये काही झालं नाही, केलं नाही वगैरे वगैरे. मी त्यांना एक फाईल दाखवली. मला बोलले गंमत बघा, हे ज्यांना ज्यांना पसरवलंय पत्रकारितेमधले ते, त्यांना त्यांनी मला विचारलं किती वर्ष झाली तुमच्या हातात नाशिक येऊन? म्हटलं आता दोन वर्ष झाली. अच्छा, दोनच वर्ष झाली आहेत. दोन वर्षामध्ये मला प्रश्न विचारले जातात तिकडे नाशिकमध्ये काय केलं. या बाकीच्या लोकांच्या हातामध्ये तीस तीस वर्ष ज्यावेळेला महानगरपालिका देतात त्यांना कोणी प्रश्न विचारत नाही तुम्ही काय केलं. मग एक सोपं उत्तर असतं याच्यावरचं, पण काय ना आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षा आहेत. सोपं. अरे मग अपेक्षा आहेत तर ठसतो कशाला माझी? जर अपेक्षा आहे तर वेळ द्या. नाशिक.